चला, सर्वांना राम राम आणि नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे आपल्या बेधडक कट्ट्यामध्ये. मित्रांनो, आपण काही दिवसापूर्वी एक छोटासा ब्लॉग, छोटासा म्हणण्यापेक्षा वीस मिनिटाचा ब्लॉग आपण छोट्या शाळेमध्ये बनवला होता. त्याच्या मागाचं कारण आपल्या सर्वांनाच माहित आहे की त्या ठिकाणी लेकरांसाठी खूप छान असं एक व्यवसाय कसा करता येईल यासाठी केलेला संकल्प राबविला होता शिक्षकांनी. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी आपल्या लामजनच्या वरल्या शाळेमध्ये म्हणजे मोठ्या शाळेमध्ये जी पाचवी सहावी ते दहावी अशा पद्धतीचे आहे, तर आपण या ठिकाणी आज आलो. आज या ठिकाणीही सुंदर असा या ठिकाणी व्यवसाय कसा करायचा विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी शिकणे चालू आहे. आपण जर या ठिकाणी पाहत असता आपली लामजनची जिल्हा परिषद प्रशाला लामजना सुंदर अशी शाळा, या शाळेमध्ये आज सुंदर असा संकल्प केलेला आहे. या ठिकाणी भारत स्काउट गाईड्स अशा पद्धतीने हा संकल्प आहे. तर पाहू शकता आपण आता मध्ये जायचं जाणार आहोत. त्याला आपले बिराजदार सर आले. नमस्कार सर.
नमस्ते महाराज ना महाराज.
सर सर चला, या पद्धतीने आपण पाहू शकता गाण्याचे वाजून जबरदस्त असा कार्यक्रम चालू आहे. तर या ठिकाणी तुम्ही जर पूर्ण पाहत असाल तुम्ही तर अशा पद्धतीनं सुंदर असं या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे. आपण तर आता ज्या ठिकाणी आमचे शिक्षक श्री माशाळकर सर सध्या शाळेचे प्राध्यापक या पदावर आहेत, तर त्यांना आपण विचारू की सर नेमकं एवढं आता एक म्हणजे या लेकरासाठी कमी वयामध्ये उद्योगामध्ये उद्योगाच्या हेतून केलेला हा संकल्प, याचा पुढे फायदा काय होईल वाटतं विद्यार्थ्यांना?
जिल्ह्यातली सगळ्यात मोठी जिल्हा परिषदची शाळा जी पप्रशाला लामजना म्हणून ही गेल्या कित्येक दिवसापासून हजारापेक्षा जास्त पटसंख्या असलेली शाळा आहे. या शाळेमध्ये पहिली ते दहावी पर्यंतचे प्रत्येक वर्गाच्या दोन तीन अशा प्रकारे तुकडे आहेत. आमच्या शाळेमधला स्टाफ, आमच्या शाळेमधले विद्यार्थी बऱ्याच दिवसापासून हा बाल आनंद मेळावा घ्यावा आणि विद्यार्थ्याला एक आनंद मिळावा, एक खरी कमाई काय असते ह्याची जाणीव व्हावी यासाठी हा मेळावा आम्ही आज घेतलेला आहे. विद्यार्थ्यांना केवळ कागदी शिक्षण, पुस्तकी शिक्षण देण्यापेक्षा आतापर्यंत केवळ नोकरीसाठी शिक्षण हाच एक समीकरण समाजामध्ये झालेला आहे. परंतु नुसतं नोकरीसाठी शिक्षण नाही, तर चांगल्या व्यवसायासाठी शिक्षण, चांगल्या व्यापारासाठी शिक्षण, समाजसेवेसाठी शिक्षण, याच्यासाठी शिक्षणाच्या ज्या व्याख्या आहे, शिक्षणाचा जो विस्तार आहे तो फक्त नोकरीसाठी नसून लहान वयामध्येच विद्यार्थ्यांना ह्या सगळ्या बाबी संकल्पना स्पष्ट व्हावेत, हा एक या पाठीमागचा या बालमेळाव्याचा आनंद नगरीचा हा उद्देश आहे.
खूप छान, अतिशय सुस्पष्टपणे कमी वेळेमध्ये परिपूर्ण अशी माहिती आमच्या या ठिकाणी माशा सरनं दिलेली आहे. चला सर, धन्यवाद तुमचे. तर यानंतर आपण डायरेक्ट खाली जाऊ, जाऊन विद्यार्थ्याला डायरेक्ट विचारू की बाबा कसं वाटतंय. चला, चला, तुमचं नाव आणि वर्ग सांगा आधी.
माझं नाव विकास यल्लाप्पा चौगुले, वर्ग आठ, सातवी.
सातवी.
ब
बर, का आणला?
मेंदूवडा.
कसा झाला धंदा, झाला का जास्त?
हा.
किती आणल तो?
अ, भरून आणलो.
आणल तो का? तर आज चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी धंदा झालेला आहे. दहा रुपयाला वडा. चला, आपण पुढे जाऊ. या ठिकाणी विचारू विद्यार्थ्याला. चला, कोण आहे इथं मालक दुकानचा? नाव सांगा तुमचं.
शमशाद अहमद शेख.
अं, काय रेट?
पाच दहा.
पाच रुपयाला एक, दहाला दोन. छान. तर अशा पद्धतीनं पुढे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ए, कोण आहे मालक, कोण आहे इथं? का आणला मंचुरियन? बर, ठीक आहे. चला, हाय का संपली पाणीपुरी? पाणीपुरी हा एकच प्लेट राहिली म्हणा. एकच राहिली काय अजून हाय का? ठीक आहे, आम्ही खाणार आहोत, परंतु जाऊन येतो आधी. थांबा, इकडे दाखवतो साऱ्याला विद्यार्थ्याला. तर चला मित्रांनो. साहेब, सॉरी सर, राम राम.
राम राम. बोला.
साहेब, असं घ्या. काय वाटतं विद्यार्थ्याबद्दल असं म्हणजे?
अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद अ, मुलांकडून मिळत आहे आणि एक अ, आपल्या युगामध्ये नवीन अ, या परिस्थितीला की लेकरांना सुद्धा माहित अ, हो- होत आहे की व्यवहार कसं चालत आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने मुलं पण हँडल करत आहेत आणि या वयात जर त्यांना असे व्यवहार माहीत झाले तर पुढे चालून ब- अतिशय ब- महत्वाचं भविष्य होईल, मला तर असं वाटतं.
अतिशय छान पद्धतीने साहेबांनी कमी वेळेमध्ये सांगितलं सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी रामजी आहेत आमचे. रामजी, एक मिनिट या. तर रामजीला आपण डायरेक्ट विचारू. एक लांब उद्योजक, व्यापारी आमचे रामजी आहेत, त्यांना आपण विचारू की लेकराला काय फायदा होईल रामजी पुढे चालून असं भविष्यात?
पुढे चालून त्यांना अनुभव येईल की आपण कसा व्यवहार करायचा का नाही ते.
हा, भरपूर असं म्हणजे पुढे आयुष्यात शिक्षणापेक्षाही महत्वाचं असं आहे. तर या ठिकाणी रामजीचे आमची मुलगी या ठिकाणी प्राची आली. प्राची, का आणलीस?
पाणीपुरी, समोसा,
पाणीपुरी, समोसा आहे. कसा आहे?
राईस, चहा, गुलाबजामुन आणि पाणी बॉटल.
पूर्ण हॉटेलचं मटेरियल या ठिकाणी प्राचीन या ठिकाणी आणलेलं आहे. का पाहिजे ती भेटल. तर अशा पद्धतीने भरपूर काय आहे, आपण आधी पुढे जाऊन बघू. तर या अध्यक्ष आल्यात आपले शाळे समितीचे अध्यक्ष श्री सचिनजी कांबळे व सकल आमची शिक्षक टीम या ठिकाणी आहे. अध्यक्ष, आपण जसं खाल्ल्या शाळेमध्ये कार्यक्रम केलतो त्याच्यापेक्षा छान पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी आहे असं मला वाटलं आहे, कारण विद्यार्थी मोठे आहेत. त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की बाबा त्याच्यापेक्षा अजून काही चांगलं?
खर तर जिल्हा परिषद शाळा ही जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी जिल्हा परिषद शाळा आहे आणि विद्यार्थी संख्या ही हजार एक हजाराच्या पार आहे. त्यासाठी आपणाला छोट्या शाळेमध्ये प्राथमिक पहिली ते पाचवी पर्यंत एक युनिट तयार करून त्याच्यानंतर सहावी ते आठवी नववीच्या विद्यार्थ्याच्या ह्या जिल्हा परिषद शाळेमध्ये, कारण गर्दी बी होणार नाही, कारण सर्वच मुलं जर एकाच ठिकाणी घेतलं तर जवळपास आठ नऊशे मुलाचे गर्दी माहोल, त्यासाठी आपण दोन टप्प्यात ठेवलेला आहे. आणि खरं तर विद्यार्थ्याचं कौशल्य, विद्यार्थी बाजारामध्ये व्यवसायामध्ये आतापासूनच आमच्या शिक्षकाच्या माध्यमातून मार्गदर्शन व त्याचं प्रत्यक्ष करून या ठिकाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून स्काउट गाईड अंतर्गत खरी कमाई आनंद बाल उत्सव या अभियानाअंतर्गत आमच्या शाळेमध्ये हा उत्सव साजरा केला जातो. आणि ह्या उत्सवाला गावकरी, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक यांचा मोठा सहभाग आहे. या सहभागामुळं असाच विद्यार्थ्याच्या पुढील वाटचालीसाठी सर्वजणांनी शुभेच्छा दिल्या आणि भविष्यामध्ये विद्यार्थी नक्कीच यशस्वी होतील. धन्यवाद.
सर, पंडित मॅडम, ओ पंडित मॅडम या इकडे. ठीक आहे, इकडे कॅमेरा घ्या. आमच्या पंडित मॅडम या ठिकाणी आहेत. काय काय प्रश्न विचारू सांग, कसा आला प्रश्न आहे? आज जी विद्यार्थी या ठिकाणी व्यवहार करत आहेत, असं तुम्ही सांगितलं अपेक्षित असं करत आहेत का? म्हणजे नेमकं व्यवहार त्यांना जमत आहे का ह्या वयात पण?
हो, खूप छान पद्धतीने व्यवहार करत आहेत आणि खूप छान पदार्थांचे वर्णन करत आहेत. त्याच्यामुळे गिरायकांना, कस्टमरला आकर्षितही करून घेत आहेत. छान पद्धतीने त्यांनी हा मेळावा भरवलेला आहे.
ठीक आहे, चला आमच्या बहिणी या ठिकाणी गिरी मॅडम आहेत. गेल्या वेळेस बोलले त्या, तरी अजून एकदा त्यांना विचार देणार आहोत. <laughs> नाही का मॅडम, तुम्ही काय बोलू शकता? ठीक आहे, चला चालते, काय अडचण नाही. चला या पुढल्या साईडला आपल्याला जायचंय. सर, बोलू शकता काही विद्यार्थ्याबद्दल? पाहिजे तसा प्रतिसाद देता येत का विद्यार्थी तुम्हाला?
एक नंबर देत आहेत. मुली मुलं अगदी उत्स्फूर्तपणे आपलं आपलं कौशल्य, व्यवहार चातुर्य, पुन्हा गा- गिरायकाला कशा पद्धतीने बोलावं आणि कशा पद्धतीनं आपले गिराईक करावं आणि उत्पन्न कसं वाढावं याचं ज्ञान अतिशय चांगल्या प्रकारे अं, विद्यार्थी करतात.
सर, तुम्हाला काय?
नवीन शिक- नवीन शैक्षणिक धोरणामध्ये सध्या कौशल्याधिष्ठित कौशल्यावर जास्तीत जास्त भर देण्यात आला आहे. प्रत्येक मुलामध्ये वेगवेगळी क्षमता असते, त्या क्षमतेनुसार प्रत्येकाच्या कलागुणांना, क्षमतेच्या गुणांना वाव दिला तर ते मुलं आपल्या आवडीनुसार त्या त्या क्षेत्रामध्ये पुढे जातील. हेच आता नवीन येणाऱ्या शैक्षणिक धोरणाचं अ, फलित आहे.
धन्यवाद सर, खूप छान अशी माहिती सरने दिलेली आहे. आपल्याला अजून पुढे जायचे आहे भरपूर, असं काय नाही म्हणून भरपूर अशी माहिती आपल्याला पुढे चालून द्यायची आहे, कारण भरपूर असं या ठिकाणी बाजार, लामजनचा उद्योग व्यापार आपल्याला पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, तुम्ही पाहायचा या ठिकाणी या इकडं. चला, नाव सांग, कोण आहे मालक, कोण आहे दुकानचा, नाव सांगा.
मानसी नारायण सिंग राठोड.
हा, आमच्या नारायण डीजे ची मुलगी आहे. चला तर अं, का आणला हो?
पावभाजी.
पावभाजी कसा आहे रेट?
दहा.
अय.
दोघा- हे असे दोस्त राहिल्यावर धंदा बुडतय. असे ठेवायचं नाही धंदा व्यवहारामध्ये. करावा व्यवहार, व्यवहार उत्तम व्यवहार आहे. नाही, तसं नसतंय, व्यवहार उत्तम पाहिजे. चला तर अशा पद्धतीचा व्यवहार या ठिकाणी चालू आहे. झाले का गिराईक मग?
हो, झालं.
किती झाले? अर्धे?
चारशे.
चारशे रुपये. ठीक आहे, छान आहे. किती होती इन्व्हेस्टमेंट?
हा?
म्हणजे खर्च किती केलतो?
तीनशे झालं.
अरे बापरे, वा, छान, गुड. चला, काय त्यांचे व्यापाऱ्याची मुलगी असल्यामुळे काय फरक पडणार नाही या. चला चला, नाव काय तुमचं सांगा.
रोहिणी रतन धर्माधिकारी.
वा, छान. काय आणलं?
बिर्याणी आणले होते आणि मंचुरियन पण आणले होते, पण ते संपलं.
छान. संपला का? काय आणलं?
ब्रेडचा डबल का मिठा.
बर बर बर. का का काय असतं याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये ब्रेड, काजू, बदाम, खवा.
बर बर बर. पूर्ण व्हेज आहे ना? कसं आहे ते?
दहाला प्लेट.
बघा, एक प्लेट द्या बरं. चला, आपण चेक करू म्हणजे नेमकं काय आहे ते. आपण मी फर्स्ट टाइमच बघितलं. तर अं, अशा पद्धतीने माईक लावतो मी. असं आहे का? बर बर बर.
जास्त करून आमच्या लग्नात चालतंय.
असं आहे का? पण व्हेजच आहे ना प्युअर? मी महाराज आहे म्हणून म्हणतोय.
नाही नाही, सही आहे.
व्हेज आहे ना?
काजू, बदाम,
बघा की, बघा की, छान आहे ना एक व्हेज.
खवा और तूप ही है. वो भी.
चला तर मंडळी, या ठिकाणी आपण आलो बघा पाणीपुरी खायला. आणि पाणीपुरी खायला आलो, पर इथं आल्यावर असं कळालं की या ठिकाणी शेवच नाही. आता कसं करायचं? शेव नाही का? मग आता काय कमी किमतीत, किंमत कमी करा की मग आता शेव नाही म्हणजे. अं, दहा रुपये प्लेट आहे का? द्या दोन प्लेट द्या, दोन तीन द्या. खाणार का? का बरं? त्यांनी खाणार आहे म्हणते. तू खाणार? तीन प्लेट द्या. चला, हा, राहू द्या, तीन प्लेट लावा. तर अशा पद्धतीने आपण पाणीपुरी खाणार आहोत मित्रांनो. पाणीपुरी खाल्ल्यानंतर इकडे आपण लय दिसलाय मार्केट अजून. चला, बंद करा, द्या की. चला, हो का, चालू केलो का? अशा पद्धतीनं मी विनोदनं पाणीपुरी खाणार आहोत आणि पैसे विनोद जे लय घेऊन आल्यात, मला नाही का त्यांना द्या.
हो, इकडं का?
हम्म?
तुला रे.
होय, दाखवा नुसता पैसा.
पैसा भरपूर आणलेला आहे.
हम्म इंटरव्ह्यू यांची पैसा भरपूर आहे. कुणाला पाहिजे असला तर येऊन जावा.
इच्छा आहे, परंतु
याचा नाही, तसंच आहे.
पैसे फुकट आहे.
<laughs> चला, हा.
चला मंडळी, पाहू काय पुरी भाजी आहे का काय मग कचोरी या पुरी हा गुलाबजामुन खायचं का नाही का? आम्ही डाएटवर आहो म्हणून खाना झाला, गलत फहमी होऊ नका. उशीर झाला काय गेला मार्केट मार्केट गायब याला उशीर झाला काय आपल्याला? काय आणलं रे? हा आपे लागो समोसे समोसा हो भाई, आण बरे काढ बरे बघू समोसा कसा आहे. खाणार आहोत तुम्ही? कुठे गेलं सध्या खाणारच का? अबे कोण बी खाणार कस काय? इथला आहे
झाले.
घे बरे.
माझं पोट भरलंय, लय खाल्लं, खरं लय खाल्लं, पोट भरलं.
मला खाणारच का?
दोन घे पंधराला.
नाही. चल तर चांगल्या, परंतु गावल्या मात्र मऊ झाले. चला, धन्यवाद. राम राम. व्यापार व्यापार मंडळ आले, ह्याची व्हिडिओ शूटिंग घ्या. व्यापारी व्यापारात आल्यात. चला काय राईस या ठिकाणी व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्या. कानाचा कानाचा व्हिडिओ घ्या. मागून घ्या, मागून घ्या.
ह्याच्याकडून घेतला राईस, ह्याच्याकडून घेतला मी राईस.
हम्म म्हणजे आपण कानाकडे आला, कानाला राईस द्या, कानाला राईस द्या. होय मला पितो होतो. हा तर आपण कानाचा राईस चेक करायचे आपल्याला, नेमकं क्वालिटी कशी आहे ती. घ्या घ्या घ्या. खाऊन सांगतो तुम्हाला कसं झालं. तुला खायचं का रे? चले जेवण केलं ना पुन्हा घ्या. हम्म खाना खाना चला नंबर एक. हम्म चला काय झालं? फोटोशूट या ठिकाणी फोटोशूट चालू आहे. म्हणतो आता नितीनजी शेळके यांचे चिरंजीव आहेत, आपण त्यांच्यावर जाणार आहोत आता. का आणल्यात का नाही चौकशी करू आणि बघू आपण खाऊन. चला या, चला जरा का गिरायकांच्या वेळ थांबायचं नाही, लवकर वाजत असणार काय तर गर्दी होते इथं. तर अं, का आणला? भेळ आणला का? कसा आहे? दहा रुपयाला प्लेट. <laughs> तर द्या आम्हाला एक प्लेट, बघू कसं आहे काय नाही. क्वालिटी व्हावं लागते शेळकीची आपल्या. स्वरा लय लांब बसलीस. चला.
सर्व विद्यार्थ्यांना एक सक्त सूचना आहे. खाऊन झाल्याच्या नंतर जे फेका आहे ते फेका कचरा कुंडीत टाकायचं, इतरत्र कुठेही टाकायचं नाही.
हा, तू खाणारस का? एक प्लेट द्या. हम्म. बजा बजा, पत्र कुठे कुठं आहे?
आज आपल्या
दोन प्लेट बनव.
प्रशालेमध्ये चालू असलेल्या या खरी कमाई आनंद मेळावा या कार्यक्रमासाठी
चांद झाले का जो एक नंबर. चला तर मित्रांनो, या ठिकाणी गुरुजी आलेले आहेत, त्यांना आपण सरला विचारू की सर, सध्या लेकराकडून जी तुम्हाला अपेक्षित होतं ते सर्व व्यवहाराच्या मार्फत तुम्हाला दिसून येत आहे का?
हो, जिल्हा परिषद अ, प्राथमिक शाळेमध्ये माग मागच्याच आठवड्यामध्ये एक आनंद मेळावा झाला होता.
आणि ज्यांचं स्टॉलमध्ये पूर्ण आहे त्यांच्यासोबत पालक सुद्धा आहेत, त्या विद्यार्थ्यांनी आपापल्या शिक्षकांची परवानगी घेऊन जायला हरकत
आता स्काउट गाईड तर्फे या मोठ्या शाळेमध्ये आनंद मेळावा आयोजित केलेला आहे. अतिशय उत्साहामध्ये थोडेसे लेकरं व्यवहार अ, कौशल्य त्यांच्याकडे चांगलं असल्यामुळे या सगळ्या लेकरांनी अतिशय स- सकाळी कित्येक जणांचे तर स्टॉल संपले.
ज्यांची पूर्ण विक्री झालेली आहे त्यांनी किंवा काही विद्यार्थ्यांसोबत त्यांचे पालक आहेत आणि पूर्ण विक्री जर झालेली असेल तर पालकांसोबत ते घरी जायला हरकत नाही.
जवळपास एक एक तासामध्येच बऱ्याच जणांचे स्टॉल संपलेत. तर अतिशय उत्साहामध्ये आणि व्यवहारपूर्ण असं यांचे हे सगळे स्टॉल या ठिकाणी मांडलेले आहेत. गावातल्या लोकांचा अतिशय सुंदर आता प्रतिसाद आहे. सर्व शिक्षकांचं या ठिकाणी विशेष असं सहकार्य आहे आणि या लेकरांचा उत्साह पाहता या सगळ्या आनंद मेळाव्यासाठी या लेकरांना शुभेच्छा.
स्टॉल आपण सकाळी विक्री झाले सव्वा बारा वाजेपर्यंत, बारा वाजत आलेले आहे.
गाव या ठिकाणी पाहण्यासाठी आले, पालकांनी खूप कौतुक केले, त्यांचे आभार. आणि विशेष म्हणजे महाराज या ठिकाणी दरवेळेस शाळेच्या प्रत्येक अ, गोष्टीचं कौतुक करतात आणि ते प्रसिद्धीस आणतात, त्यामुळं त्यांची माझ्या शाळेतर्फे मी त्यांचे आभार मानतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
एक एक माझी तळमळ असते की आपल्या गाव मातीच्या गोष्टी एक प्रचारामार्फत, सोशल मीडिया मार्फत पूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये गेली पाहिजे, हा माझा हेतू आहे सर.
चांगली आणि खरं आहे.
म्हणून एक छोटे गाव पातळीचा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त पसरून प्रत्येकापर्यंत गेला पाहिजे. या ठिकाणी विष्णू बी आल्या तर तर विष्णू गेल्याला बी होते सर. तर हे माझा हेतू आहे सर की आपले व्हिडिओ पूर्ण या ठिकाणी महाराष्ट्र भारतात म्हणा, महाराष्ट्रात म्हणा गेले पाहिजे, हा माझ्या मागाचा हेतू आहे. आणि सर खूप छान बोलतात, कारण गेल्या व्हिडिओ मध्ये तुम्ही पाहिलं असाल कमी वेळामध्ये जास्त अतिशय स्पष्टपणे बोलणं म्हणजे सर पण शिकावं लागेल मला बी.
आमच्या शाळेचं एक ब्रीद आहे, उपक्रमाचा खजाना आणि जिल्हा परिषद लामजना. उपक्रम भरपूर होत असतात आणि अतिशय सुंदर असे उपक्रम होत असल्यामुळे याची प्रसिद्धी मिळणं ही आमच्यासाठी गरजेची गोष्ट होती आणि आपण ते काम उत्कृष्टपणे पार पाडताय, त्यामुळे खरं आपलं धन्यवाद.
चला धन्यवाद. खूप छान असं सर ना व्हिडिओ मध्ये माहिती सांगितलेली आहे. परत परत सर तुमचे धन्यवाद, धन्यवाद. चला तर या ठिकाणी आमचे एक आदर्श आमच्या वेळेचे मुख्याध्यापक श्री पाटू सर हे या ठिकाणी आलेले आहेत. अतिशय कडक स्वभाव सरांचा त्या ठिकाणी त्यावेळेस होता, आताही आहे. त्यांच्यामुळे शिस्त का होती आम्हाला त्यावेळेस बरोबर असं समजली होती. तर सरांना आज विचारू की सर असं या ठिकाणी विद्यार्थी करत आहेत, तर ह्याच्या मागाचा हेतू काय सर?
अ, विद्यार्थ्यामध्ये आज जो हा आनंद नगरी आपण आपल्या शाळेमध्ये आयोजित केलेला आहे, विद्यार्थ्यामध्ये उद्योजकशीलतेला या गुणाला वाव मिळावा, त्यानंतर व्यवहार कसा असावा, संघ भावना कसा असावा, कृती अ, कृतीयुक्त काही या उपक्रमातून विद्यार्थी शिकतात. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे भविष्यामध्ये विद्यार्थ्यांना कुठला मोठा शिक्षणातून एखादा बिझनेस उभा करायचा असेल किंवा व्यवहार ज्ञान यासाठी हा शाळेत खूप अ, चांगला असा उपक्रम आहे विद्यार्थ्यांच्या.
तर कमी वेळामध्ये खूप असे छान माहिती आपले या ठिकाणी पाटू सरने दिली आहेत. सर आमच्या वेळेस हा उपक्रम तुम्ही का राबविला नाही सांगा आता. त्यावेळेस
तुमच्या वेळेस म्हणजे आता शासनानं दरवर्षी काय केलंय, एन ई पी दोन हजार वीस अंतर्गत आता शाळेमध्ये आनंददायी शनिवार आहे किंवा आता नवीन नवीन हे उपक्रम घेण्याचं बंधन शासनाने घालून आता नवीन जी आर काढूनच दिलेला आहे. आता तुमचा जो काळ होता मला वाटतं पंधरा वर्षापूर्वीचा काळ, एक दहा बारा वर्षापूर्वीचा, पंधरा सोळा एक दहा बारा वर्षापूर्वीचा काळ होता.
पंधरा सोळा पंधरा सोळा
परंतु मला वाटतं आपण दोन हजार बारा तेरा मध्ये पासून हे घेतोय, मध्यंतरी एक दोन वर्ष गॅप पडला होता तुमच्या बॅचला, पण दरवर्षी हे असतात. पण आता काय केलंय शासनाने एक परिपत्रक काढून हे सगळे आनंद मेळावा, आनंददायी शनिवार असे उपक्रम शाळेतून घेऊन त्याचा अहवाल वरिष्ठ कार्यालयाला देण्यासाठी आता दिल्यामुळे प्रत्येक शाळेतून आता हे उपक्रम घेतले जातात.
ठीक आहे, चला खूप छान अशी माहिती कमी वेळामध्ये या ठिकाणी आमचे आदर्श शिक्षक असं म्हणजे पाटू सरने दिलेले आहे. सर धन्यवाद, thank you sir. तर अशा पद्धतीने आजचा आपला हा ब्लॉग खूप जिल्हा परिषद प्रशाला लामजना या ठिकाणी सुंदर असा होणारा छोटासा कार्यक्रम म्हणता येईल. कारण लामजनचा व्यापार तुम्हाला जर पाहायचा असेल, मी अगोदरही म्हणले आताही म्हणले, आमच्या लामजनामध्ये शुक्रवारी नुसता बाजारात नसून भरपूर असे कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. त्यातलाच हा एक कार्यक्रम आहे. पाटू सरने छान पद्धतीने माहिती या ठिकाणी दिलेली आहे मित्रांनो. तर असा छोटासा ब्लॉग झालेला आहे. आणि आपला ब्लॉग कसा वाटला काय आणि नक्कीच सांगा. माझी एक तळमळ असते की आपल्या लामजना नगरीमधील छोटे मोठे कार्यक्रम असतील किंवा आजूबाजूच्या परिसरात जे काही कार्यक्रम असतील, सोशल मीडियाचा वापर एक चांगल्या हेतूने करण्याचा प्रयत्न मी सतत करत असतो. आपली माहिती या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रभर, पूर्ण भारतभर गेली पाहिजे, यासाठीच हा माझा अट्टहास आणि प्रयत्न असतो. मित्रांनो, आपला आजचा झालेला या जिल्हा परिषद मध्ये झालेला छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा, नक्कीच कळवा. चला, सर्वांना राम राम, नमस्कार.